मागील आठवड्यात डोंबिवली मोठा गाव येथे एक वयोवृद्ध रिक्षाचालक गुंजाजी शेळके वय वर्ष सदुसष्ट यांनी गळफास लावून आत्महत्या केली. कारण त्यांना आकाश म्हात्रे नावाच्या एका इसमाने कारला धडक लागल्यामुळे रिक्षा जप्त करून त्यांना डांबून ठेवून मारहाण केली होती. दोन लाख रुपये घेऊन ये अशी धमकी देखील दिली होती. घरी आल्यानंतर यावेळी त्यांनी आत्महत्या केली. आज समाज कल्याण न्याय विभागाचे केंद्रीय मंत्री रामदास आठवले हे डोंबिवलीत पीडित कुटुंबियांना भेटण्यासाठी आले होते. कुटुंबाची भेट घेतली. त्याचप्रमाणे समाज कल्याण खात्यातर्फे जे काही शक्य आहे ते सर्व आर्थिक मदत त्यांना देण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचे यावेळी सांगितले. त्याचप्रमाणे आरोपीला कठोर शिक्षा होण्यासाठी ते प्रयत्न देखील करणार आहेत.
ते परभणी जिल्ह्यातून मुंबई शहरात आले होते, डोंबिवलीमध्ये आले होते, ठाकुर्लीमध्ये आले होते आणि या सगळ्या झोपडपट्टीमध्ये राहून त्यांनी आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह आपल्या रिक्षावर केलेला होता आणि अनेक वर्षे त्यांनी रिक्षा चालवली, पण असा प्रकार कधी घडला नाही. पहिल्यांदाच मला वाटतं की रिक्षा एक जी म्हात्रे नावाच्या व्यक्ती काहीतरी गाडी होती आणि अचानक त्यांनी डोअर उघडला आणि त्यामध्ये थोडी त्याची रिक्षा धडकली. त्यावेळी छोट्याशा कारणामुळं त्या ठिकाणी त्यांनी त्याला त्याची रिक्षा त्यांनी त्या ठिकाणी त्यांनी पकडून ठेवली आणि दोन लाख रुपये आणून दे अशा पद्धतीची भूमिका त्यांनी घेतल्यामुळं ते रात्री उशिरा घरी आले आणि त्या ठिकाणी त्यांनी फक्त पत्नीला तर सांगितलं होतं की पत्नीला सुनीला की अशा पद्धतीने मला मारहाण झालेली आहे आणि माझा रिक्षा त्या ठिकाणी पकडून ठेवलेला आहे आणि मला तर दोन लाख रुपये मागितलेले आहे आणि या धक्क्यामुळं तेवढे पैसे द्यायचे कुठून अशा पद्धतीच्या भावनेनं त्याने आत्महत्या केलेली आहे. घटना अत्यंत दुर्दैवी आहे, गंभीर आहे आणि या प्रकरणामध्ये मी डी वाय एस पी यांच्याशी बोललेलो आहे. त्यामध्ये एका आरोपीला पकडण्यात आलेला आहे आणि सामाजिक न्याय खात्याच्या वतीनं या कुटुंबाला सव्वा आठ लाख रुपयाची मदत आहे, ती मदत लवकरच मिळेल. त्याचबरोबर मुख्यमंत्री फंडातूनही काही रक्कम त्यांना मिळवून देण्याचा प्रयत्न करणार आहे. त्यामुळे या प्रकरणाची संपूर्ण चौकशी पोलिसांनी करावी आणि याच्यामध्ये जे आरोपी आहेत त्या आरोपींना मोठी शिक्षा झाली पाहिजे. या प्रकरणामध्ये अॅट्रॉसिटी ॲक्ट लावण्यात आलेला आहे आणि आत्महत्येला प्रवृत्त केलेला आहे अशा पद्धतीचं कलम लावण्यात आलेला आहे. त्यामुळं या घटनेची पूर्ण चौकशी झाली पाहिजे आणि मी मुख्यमंत्र्यांना पत्र लिहिणार आहे आणि याची सखोल चौकशी झाली पाहिजे अशी आमची मागणी आहे.